थंडीच्या दिवसात अगदी छान असा गरमागरम हा नाश्ता जेव्हा घरात होईल सुट्टीच्या दिवशी तर अगदी मुलांनासुद्धा आवडेल आणि अतिशय घरातल्यासुद्धा सगळ्यांना आवडेल. कारण हा जो नाश्ता आहे अगदी छान असा बाहेरून आपण काही आणतो त्यापेक्षाही मस्त असा टेस्टी घरीच तयार होतो. त्यामुळे आपण बाहेरूनसुद्धा काही आणणार नाही. एकदा केलं तर घरातली मंडळी परत परत मागतील असा हा आपला नाश्ता तयार होतो. तर मी बघा 3 ते 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. अगदी मऊसूत उकडून घ्यायचे, त्याची साल काढली आणि थंड झाल्यानंतर आपण हे स्मॅश करून घ्यायचं. तर आता बघा मी पावभाजीचं जे स्मॅशर असतं त्याने चांगलं स्मॅश करून घेते. म्हणजेच ही आपण जे बटाटा आहे अगदी मऊसूत, कुठेही त्याचे फोडी राहिल्या नाही पाहिजेत, असे मऊ असं छान बारीक करून घ्यायचं. आता बघा इकडं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक हिरवी मिरची 2 तुकडे करून टाकली आणि भरपूर सारी कोथिंबीर आता त्यामध्ये टाकली. नंतर आपण टाकायचं आहे त्यामध्ये फुटाण्याच्या डाळ्या. तर 2 ते 3 चमचे फुटाण्याच्या डाळ्या घेतल्यात, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. नंतर आलं लसूण पेस्ट अगदी थोडीशी टाकायची. नंतर त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं आहे आणि नंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत बर्फाचे खडे. 3 ते 4 मी बर्फाचे खडे टाकलेत आणि अगदी थोडंसं पाणी टाकले. तर पाणी अंदाजानुसार तुम्ही टाका, जास्त पातळही करायची नाही आणि जास्त घट्टही करायची नाही. बघा छान अशी स्मूथ अशी आपली ही छान चटणी तयार झाली. तर हिरवी चटणी आपण ही तयार केलेली आहे. आता गॅसवरती एक कढई तापायला ठेवली मी, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. नंतर त्यात मोहरी, जिरी चांगली तडतडू द्यायची. नंतर त्यात हिंग घातलेला आहे आणि एक मोठा कांदा मी बारीक चिरला आहे तो त्यामध्ये टाकून आपण आता हलकासा परतून घ्यायचा. अगदी थोडासा ट्रान्सपरंट झाला की परतायचं बंद करायचं. तर बघा आता हलकासा हा कांदा आपण परतून घेतला आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घालायची, धने पावडर टाकायची, नंतर लाल तिखट टाकायचं आहे, बेडगी मिरची पावडर टाकायची आणि आता हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर अगदी मंद गॅसवरती हे मसाले कांद्याबरोबर चांगले परतून घेऊयात. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत आपल्याला आवडत्या भाज्या. तर आता बघा मी हे ओले वाटाणे घेतलेत, हिरवे वाटाणे आहेत, सध्या त्याचा सीझन पण चालू आहे. आता ओले वाटाणे जर घेतले आपण तर ते मी हलकेसे शिजवून घेतले. नंतर ढोबळी मिरची बारीक चिरून घेतली आणि बारीक चिरलेलं गाजर त्यामध्ये टाकले आणि चवीनुसार मीठ घातले. आता हे थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं आपल्याला हे ज्या भाज्या आहेत थोड्याशा वाफवून घ्यायच्यात. अगदी 2 ते 3 चमचे मी पाणी घातलं आहे आणि झाकण ठेवून आपण आता हे थोडंसं 1-2 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं. तर आता झाकण काढून बघूयात.
तर त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी राहिलेलं आहे, तसंच आपण आता हे परतून घ्यायचं आहे मंद गॅसवरती. पूर्ण पाणी आटेपर्यंत ह्या भाज्या आपण परतून घ्यायच्यात. आता हे स्मॅश केलेल्या बटाट्यांमध्ये ह्या भाज्या आपण आता काढून घेऊयात. तर आता बघा ह्या भाज्या आपण तुम्हाला ज्या आवडत असतील तुम्ही त्या भाज्या यामध्ये तुम्ही वापरू शकता. जी मुलं ज्या भाज्या खात नाहीत यामध्ये जर टाकलं तर मुलं अगदी आनंदाने खातील आणि त्यांच्या पण पोटात ह्या भाज्या जातील. तर बघा आता आपण त्यामध्ये टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर. तर कोथिंबीर भरपूर टाका, ही भाजी अगदी मस्त लागते. नंतर त्यामध्ये आमचूर पावडर टाकायची, म्हणजेच अगदी छान चटपटीत असा आपला हा नाश्ता तयार होतो. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच ही आपली तयार होते बटाट्याची भाजी. तर कोणत्याही नाश्त्यामध्ये बटाट्याचा आपण वापर जर केला तर अतिशय टेस्टी असा हा नाश्ता तयार होतो आणि अगदी पोटभरीचा हा नाश्ता तयार होतो. सुट्टीच्या दिवशी जर तुम्ही सकाळी मुलांना असा हा जर नाश्ता दिला तर एक जरी खाल्लं तर भरपूर अगदी पोट भरल्यासारखं वाटतं अगदी, आणि छान असा हॉटेलसारखा किंवा बाहेरून आणल्यास आपण जे आणतो तर ते आणण्यापेक्षा काही तर घरातच हे जर बनवलं तर अगदी आनंदाने खातील. तर बघा आता हे सगळं असं मिक्स केलं आहे. तर जे बटाटे आहेत आपण थंड केल्यानंतरच मॅश करायचं आहे, म्हणजे जे हे बटाट्याची जी भाजी आहे ती अगदी घट्ट तयार होते. तर बघा आता हे आपलं मिक्स करून तयार झालेलं आहे. तर आपण आता घ्यायचे ब्रेड. तर आता एक आपण तयार करतोय हे सँडविच. तर दोन ब्रेड आपण आता घेतलेले आहेत, ते एकावर एक ठेवायचे. तर बघा आता सँडविच कधी कधी आपण केल्यानंतर लगेच ते मऊ पडतं, तर तुम्हाला एक ट्रिक सांगते. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर बराच वेळ हे अगदी कुरकुरीत छान राहतं. तर बघा दोन ब्रेड घेतलेत मी, तव्यावरती आता हे बटर टाकले आणि आता हे जे ब्रेड आहेत ते दोन्ही साईडने आपल्याला छान असे हे भाजून घ्यायचे. तर एक साईडने आपण आता छान खरपूस असं कुरकुरीत करून घेतलं आहे, हलकंसं भाजून घेतलं आहे आणि आता दुसरी साईड आपण भाजून घ्यायची. तर बघा आता बटर टाकले मी, म्हणजेच ब्रेडच्या एक एक साईड आपण व्यवस्थित अशा कुरकुरीत करून घ्यायच्यात. म्हणजेच एक साईडने ब्रेड जर कुरकुरीत झाला तर आपण ज्या चटणी लावणार आहोत त्यामुळे ओलसर होत नाही आणि हे जे सँडविच आहे बराच वेळ छान कुरकुरीत राहतं. तर बघा आता दोन्ही साईड छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघा आता ब्रेडच्या एक एक साईड कुरकुरीत झालेली आहे आणि एक साईड चांगली मऊ राहिली. अगदी बघा आता छान आवाज येतोय, अगदी छान कुरकुरीत झालं आहे. तर आपण आता काढून घेऊयात. तर हे पहा, तर ब्रेडची एक साईड भाजली गेलेली आहे आणि एक साईड भाजलेली नाही आहे आपण. आता बघा ह्या ज्या दोन ब्रेड आपण घेतलेले आहेत, एका ब्रेडला आपण ही हिरवी चटणी लावून घ्यायची. तर छान एकसारखी व्यवस्थित अशी ही पसरून घेऊयात.
म्हणजेच छान अशी टेस्ट येते. तर सगळीकडून एकसारखी ही हिरवी चटणी एका ब्रेडला आपण लावून घेऊया. आणि आता दुसऱ्या ब्रेडला आपण टोमॅटो सॉस लावायचं. आता दुसरा ब्रेड आपण घेऊयात. तर टोमॅटो सॉससुद्धा व्यवस्थित असं आता पसरवून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्या सँडविचला आंबट, गोड, तिखट अशी छान अशी टेस्ट येते. आता हे दोन्हीही आपण लावून झाल्यानंतर आपली जी बटाट्याची भाजी आपण तयार केलेली आहे तर ती त्यावरती व्यवस्थित लेअर आपण ठेवायचं. तर तुम्हाला जसं आवडत असेल तसं हे स्टफिंग आपण त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित असं हे पण पसरवून ठेवायचं आहे त्यावरती. आणि आता त्यावरती आपण घेऊयात मॉझरेला चीज. तर चीज हे लहान मुलांना तर फार आवडतं, मोठ्यांपासून लहानांपर्यंत हे चीज आपण ज्या रेसिपीमध्ये वापरलं तर मुलांना तर खूपच आवडतं आहे. तर बऱ्याच जणांना ही टेस्ट त्याची खूप आवडते, त्यामुळे याच्यात जर टाकलं तर मुलं काय सगळेच अगदी आवडीने खातील. तर आता हे मॉझरेला चीज आपण त्यामध्ये टाकलं आहे आणि आता हा जो ब्रेड आहे तो त्यावरती ठेवायचा आहे. थोडंसं दाबून घेऊयात. आणि मी तवा गरम करायला ठेवला आहे, त्यावरती बटर टाकायचं आहे. तर बघा आपण आता सँडविच मेकर वगैरे वापरत नाही आहे, तव्यावरच अगदी सँडविच मेकरमध्ये जसं सँडविच तयार होतं तसंच आपण अशा ही ट्रिक वापरून आपण ही व्यवस्थित कुरकुरीत असं आपण बनवणार आहोत. तर आता तव्यावरती हा ब्रेड मी ठेवला आहे, तर थोडासा दाबून घ्यायचा आहे. तर थोडंसं बटर टाकलेलं आहे आणि आता त्यावरती आपण प्लेन अशी ही प्लेट ठेवायची. गॅस अगदी मंद करायचा आहे आणि या प्लेटवरती जड काहीतरी वजन ठेवायचं. तर मी वरवंटा ठेवला आहे, तुम्ही खलबत्ता ठेवू शकता. जड जर काही असेल तर अगदी दाबलं जातं. आणि एक 2 मिनिटासाठी आपण हे छान असं भाजवून घ्यायचं. तर बघा आता आपण पलटी करूयात. तर बघा छान असं हे भाजलं गेलेलं आहे एका साईडनी. आता दुसरी साईडसुद्धा अशाच पद्धतीने आपण भाजून घेऊयात. तर बघा मस्त असं आपलं हे भाजलं गेलेलं आहे. बघा हे पहा, अगदी छान जे सँडविच मेकरमध्ये आपण बनवतो तशाच पद्धतीने आपण हे तव्यात बनवलेलं आहे. तर बघा आता दोन्ही साईड छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघा छान असा आवाज, कडकडीत आवाज येतोय. आता सुरीने आपण त्याचे दोन भाग करूयात. हे बघा, आणि आता सुरीने बघा आपण कापून घेऊयात.
तर बघा, मस्त असं आपलं हे सँडविच तयार झालेलं आहे. तर हे जे चीज आहे ते मुलांना खूप आवडतं, तर त्याची टेस्ट पण मुलांना आवडते. ज्या रेसिपीमध्ये आपण हे वापरतो ते मुलांना आवडतं. तर हे जर तुम्ही करून सुट्टीच्या दिवशी मुलांना दिलं तर अगदी आनंदाने खातील. बाहेरचं काही मागवण्यापेक्षा घरीच हे जर बनवलं तर अगदी सोप्या पद्धतीने बनवलं जातं हे. त्यामुळे नक्की तुम्ही असा ट्राय करून पहा आणि मुलांनासुद्धा खायला द्या. तर त्यासोबत आपण चटणी घेतलेली आहे. तर बघा, अगदी छान असा हा नाश्ता आपला खाण्यासाठी अगदी रेडी झाला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशाच पद्धतीने बघा मी पुढचेसुद्धा सँडविच असेच बनवलेले आहेत, तर ते सुद्धा आता आपण बनवून सगळे घेऊयात. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.